छेडण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात अशा बेजबाबदार वर्तनाला अजिबात थारा दिला जाणार नाही, असा ठाम संदेश या घटनेतून देणे गरजेचे असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केलंय.
नाही नाही असलं नाही चालणार नाही. त्या शिक्षकाला तुम्ही ॲट एनी कॉस्ट तिथं बोलवायचं, त्याचं मेडिकल झालं पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे. त्याशिवाय आम्ही शाळा सोडणार नाही. गोरगरिबाची पोरं तर नमस्कार. शिक्षक दारू पिऊन शाळेत आले जाधव सर म्हणून, आणि माहिती आम्ही घेतली, गेले एक दोन वर्ष झालं दारू पितात. शाळेत तीच परिस्थिती आहे, बाहेर तीच परिस्थिती आहे, गुटखा खात्यात. मुख्याध्यापकांना विचारलं तर मुख्याध्यापक त्यांना पाठीशी घालते. असं नाही चालणार.
मॅडम, ही नाही परिस्थिती असली बरोबर. कुठल्या अपेक्षेनं पोरं घालायचं शाळेत सांगा? आई बापाला वाटते कुठेतरी पोरगं इंजिनियर झालं पाहिजे, वकील झालं पाहिजे, शिकलं पाहिजे. दराव पिऊन जर शिक्षक शिकवणार असेल तर पोरं शिकणार नाही ती आमची. दाखलं काढतो आम्ही, दुसऱ्या शाळेत घालतो इंग्लिश मिडियमला. असं नाही चालणार. तुमच्या गशींना मला सांगा, तुम्हाला गाव गावन झालं या कधी आलीत मला सांगा शाळेमध्ये. तुम्ही जर उमरजपर्यंत जाताय तर तुम्हाला वरड माहित नाही, शाळा माहित नाही राव. असं नाही चालणार. फेऱ्या पाहिजे ते ना. ही परिस्थिती काय आहे? मुख्याध्यापक साहेब, तुम्हाला आम्ही विचारतोय, तुम्ही मग काय म्हणताय पेत नाही ती. किती वर्ष झाले पेती ती सांगा. तुम्ही का रिपोर्टिंग केलेलं नाही?
माहितीच नाही तर आपल्याला कसं काय करणार?
काय माहिती नाही सांगताय सर? सगळ्या तालुक्याला माहिती आहे दारू पिती ती म्हणून. तुम्हाला माहित नाही वे? हे म्हणतात ते रजेवर आहेत. कशा रजेवर आहेत? दाखवा अर्ज त्यांचा कालचा.
आज दुपार मला फोन आला दुपारी, म्हणजे मी दुपारपर्यंत रजेवर आहे.
अहो फोन करून रजा असते का सर? असते का मॅडम फोन करून रजा?
मग अचानक त्यांची मीटिंग लागली, मुलीची म्हणले मीटिंगला जातो, बरं चालतंय म्हटलं या मग. रीतसर रजेवर आहे.
अहो पण मॅडम रितसर रजेला अर्ज पाहिजे का नाही पाहिजे सांगा तुम्ही.
नाही, रजापत्रकात नाही भरले, फक्त फोन मला आला.
का नाही भरलेली? तुम्ही काय एम I D सीत कामाला आहे का सर? फोन केला मी येणार नाही. तुमच्या जीवावरती पोरं सोडली तिथं. फोन केला मी येणार नाही असं नाही चालणार. तुमचं रितसर रजेचं पत्र पाहिजे सर. फोनवरनं रजा मंजूर होती का हो?
बघूया की कोण आहे मुख्याध्यापक?
मुख्याध्यापकांना फोन केला, ते म्हणते ते रजेवरती आहेत.
नाही नाही ते रजेचा अर्ज दिलाय का? रजिस्टर अर्ज दिलाय सकाळी, त्यांनी मला फोन केला. मी चला.
म्हणजे आत बसू सगळे या.
नाही नाही आत नको सर, थांबा की इथं सगळ्यांनी पालकांनी काय असेल.
आत कशाला सगळे बसणार नाही.
आज सगळे पालक बी आधी.
नाही नाही तुम्ही त्या शिक्षकांना फोन लावा.
Hello sir, हॅलो हॅलो, नमस्ते.
आत कोण बसणार नाही, आत कोण बसणार नाही. काय असेल ते इथं.
हा.